मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवण्यात येत आहे आणि या योजनेसाठी मित्रांनो तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशन करायचं आहे की ऑफलाईन ॲप्लिकेशन करायचं आहे किंवा या योजनेसाठी मित्रांनो तुम्हाला किती पैसे भरावे लागणार आहेत याची माहिती आपण डिटेलमध्ये पाहत आहोत. तर तुम्ही इथे पाहू शकता मित्रांनो, योजनेचे अर्ज पोर्टल मोबाईल ॲपद्वारे सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन भरले जाऊ शकतात. त्यासाठी पुढील प्रक्रिया विहित केली आहे आणि इथे तुम्ही पाहू शकता पात्र महिलेस या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करता येईल. म्हणजेच मित्रांनो तुम्हाला या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज हा करता येणार आहे. त्यासोबतच मित्रांनो तुम्हाला जर ऑनलाईन अर्ज करता येत नसेल तर त्याच्यासाठी सुद्धा मित्रांनो एक ऑफलाईन भरण्याची पद्धतसुद्धा इथे देण्यात आलेली आहे. म्हणजे ज्या महिलेस ऑनलाईन अर्ज सादर करता येत नसेल त्यांच्यासाठी अर्ज भरण्याची सुविधा अंगणवाडी केंद्रात बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालये, त्यानंतर नागरी ग्रामीण आदिवासी ग्रामपंचायत वार्ड सेतू सुविधा केंद्र येथे उपलब्ध असतील. एखाद्या महिलेस मित्रांनो जर ऑनलाईन फॉर्म भरता येत नसेल तर ते ऑफलाईन इथे जाऊन डॉक्युमेंट सबमिट करू शकतात. त्यानंतर वरील भरलेला फॉर्म अंगणवाडी केंद्रात बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय, नागरी ग्रामीण आदिवासी सेतू सुविधा केंद्रामध्ये नियुक्त कर्मचाऱ्यांद्वारे ऑनलाईन प्रविष्ट केला जाईल आणि प्रत्येक यशस्वीरित्या दाखल केलेल्या अर्जासाठी यथायोग्य पोचपावती दिली जाईल. म्हणजे तुम्ही डॉक्युमेंट घेऊन गेल्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही ऑनलाईन ॲप्लिकेशन किंवा ऑफलाईन ॲप्लिकेशन केल्याच्यानंतर तुम्हाला त्याची एक पावती दिली जाईल, पोचपावतीही दिली जाईल. त्यानंतर अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया विनामूल्य असणार आहे. म्हणजे तुम्हाला या योजनेसाठी कुठलेही पैसे घेतले जाणार नाही आहेत. ही योजना विनामूल्य आहे. पण तुम्ही CSC केंद्रामार्फत भरत असाल तर तिथे त्यांचे चार्जेस मात्र तुम्हाला द्यावे लागणार आहेत. त्यानंतर अर्जदार महिलेने स्वतः उपरोक्त ठिकाणी उपस्थित राहणे आवश्यक असेल, जेणेकरून तिचा थेट फोटो काढता येईल आणि eKYC करता येईल. यासाठी महिलेने खालील माहिती आणणे आवश्यक आहे. कुटुंबाचे पूर्ण ओळखपत्र म्हणजे राशन कार्ड आणि स्वतःचे आधार कार्ड. तर तुम्हाला हा फॉर्म भरताना स्वतः तिथं उपस्थित राहणं गरजेचं आहे, कारण तुम्हाला लाईव्ह फोटो तुमचा तिथे घेतला जाणार आहे. तर या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशन भरता येईल का ऑफलाईन भरता येईल किंवा या योजनेसाठी तुम्हाला पैसे भरावे लागणार आहेत का याची माहिती आपण पाहिलेली आहे. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.